काश्मीरमध्ये तैनात असलेल्या सैनिक टाकळीच्या जवानाकडून निराधार अनाथ मुलांसाठी अन्नदान. सैनिक टाकळीचे आर्मी जवान श्री संतोष जयसिंग पाटील हे सध्या जम्मू काश्मीरमधील श्रीनगर इथं सेवा बजावत आहेत. तेथील कठीण परिस्थिती, हवामान व आतंकवादी या सर्वांना तोंड देत असताना देखील संतोषनी फक्त स्वतःचा विचार न करता आपली सामाजिक बांधिलकी राखून गरीब अनाथ मुलांना अन्नदान करण्याची इच्छा आपल्या मित्राजवळ बोलून दाखवली. यातूनच मग त्यांच्या मित्रांनी मिळून शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील गरीब अनाथ मुलांच्यासाठी निवासी वसतिगृह असलेल्या बालोद्यान इथं भेट दिली व संतोष पाटील यांची अन्नदान करण्याची इच्छा या संस्थेसमोर बोलून दाखवली. संतोषने देखील आप- संपूर्ण बालोद्यान वसतिगृहाच्या कार्याची माहिती घेतली व आज बुधवार दिनांक अकरा जून रोजी विद्यार्थी विकास प्रबोधिनी संचलित अब्दुललाट येथील बालोद्यान वसतिगृहातील शंभरहून अधिक विद्यार्थ्यांच्या जेवणाची सोय केली. समाजामध्ये वावरताना प्रत्येकाकडे पैसा कमी अधिक असू शकतो, पण त्यातून देखील आपला थोडाफार हातभार असो व कार्य असो, हे समाजातील निराधार अनाथ लोकांसाठी उपयोगी पडलं पाहिजे याचा आदर्श संतोषने घालून दिला. संतोषनं दिलेल्या या गोडधोड जेवणाचा आस्वाद घेताना येथील लहान मुलं आनंदी व हसतमुख दिसत होते. या कार्यक्रमाप्रसंगी संतोषचे मित्र सुदर्शन पाटील, ओंकार पवार व बालोद्यान समूहातील सर्व स्टाफ उपस्थित होते. सुदर्शन पाटील, सैनिक टाकळी.